हॅलो सगळ्यांना, कसे आहात? सगळे मजेत आहात ना? तर आम्ही दोन पारुशे. तर पारुशे म्हणजे आज रविवार आहे आणि गावावरून आल्यापासून एकदाही मला सुट्टी मिळाली नाही. गावावरून आले की सगळ्यात आधी मला घरातली साफसफाई करावी लागली. का करतोय तसं? तुला काय सांगितलं होतं ते कर्ज जा.
नाही.
त्याला अभ्यास करायला सांगितलं होतं. उठला की मोबाईलवरती बसला. जसं गावाला मी गेलो ना तसं ह्यानी मोबाईल बघायला सुरुवात केली. आणि खरं तर गावाला लग्न घर आहे, मदत करायला म्हणून आम्ही गेलो होतो, पण खूप मोठं नुकसान झालं माझं, खूप मोठं नुकसान. आता आपण गेलो, काही घेऊन नाही गेलो, त्यांना दुःख, पण माझं इथं खूप मोठं नुकसान झालं. गावावरून आल्यावरती कळालं की माझं पेमेंटच नाही झालं आणि होणारच नाही म्हणाले ऑफिसवाले, ID बंद झाल्यामुळं. म्हणजे 5-6 हजार तर ते डुबलंच, पेमेंटच डुबलं. खरं सांगायचं तर भरपूर लोकांचे कमेंट येतात की घरात बसूनच आहे काम, मस्त आहे, छान आहे. तर वाटतं तेवढं सोपं नसतं. दिवसभर 12 तास 13 तास तुम्हाला मोबाईलमध्ये डोळे घालून बघावं लागतं, त्याचा खूप त्रास होतो. मला चष्मा लागला. तर एकटीनं मूल सांभाळणं, घर सांभाळणं एवढं सोपं नसतं. फटके पाहिजे
तुला.
आणि मेन सगळ्यात नुकसान म्हणजे हे की आपण दिवसभर कामात असतो, मुलाकडे लक्ष राहत नाही. थोडं कुणाकडे गेलं वगैरे की हे असं उलट बोलायला शिकलंय. आई फ्री असावी प्रत्येक मुलाची, म्हणजे कसं त्या मुलांना चांगले संस्कार देता येतात. तर मला तर आई वडिलांचं प्रेम माहीतच नाही, त्यामुळं काही सांगू शकत नाही. पण आपल्या मुलाला तरी थोडंसं वेळ द्यावा वगैरे, ते सगळं या कामात होत नाही. तर माणसांना असं वाटतं मस्त घरात बसून आहे, छान आहे, पण एकटी आईनी, म्हणजे एका स्त्रीनी, फक्त एकट्या स्त्रीनी सगळे घरचे नवरा वगैरे असून पण स्वतःचं सगळं स्वतः करणं एवढं सोपं नसतं. तर आता कमेंट करणाऱ्यांचं काय जातंय, त्यामुळं मी असंही दुर्लक्ष करते. आता सोशल मीडियावर आलोय, दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. अभ्यासाला बसा, परत सांगणार नाही.
जेवढा वेळ काय अभ्यास?
हा, एवढा वेळ अभ्यास करायचा असतो.
नाही.
हा ऐकत नाही, हा डिस्टर्ब करत असतो. तर सगळ्यात मोठं नुकसान झालं पेमेंटचं. गावाला जाऊन माझं पेमेंटच नाही झालं गावाला गेल्यामुळं. ते नुकसान झालं. आता हे काम सोडायचं आहे. आता बघू 9 to 6 कुठेतरी शोधायचं आहे. तसंही नाईट शिफ्ट करते. नाईट शिफ्ट करून येऊन दिवसभर हे डे शिफ्ट करणं मला अतिशय अवघड चाललं आहे. म्हणजे माझ्या थोबडावरून कळतच असेल <laughs> किती मी वैतागायला लागली आहे. तर चला, आज मदर्स डे, तुम्हा सगळ्यांना मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. प्लीज आपल्या मुलांमध्ये भेदभाव करू नका, मुलगा मुलगी एक समान वागवा आणि छान असं आयुष्य जगा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि काय झालं तुझं? हा इकडून मला टोकायला लागलाय. तर आज संडे आहे, पण वर्क फ्रॉम होमला सुट्टी नाही आहे, कारण आता नसतेच ह्याला सुट्टी, जास्त करून कधीतरी मिळते. साखर नाही मिळणार. तर मस्तपैकी आता कामं करते मी, आवरते माझं. आणि
चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी पाहिजे. रात्री काय खाल्ली मग? आता संपली.
ए,
तर चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा. आता चला बाकीचं, मी चिकन बिर्याणी रात्री केली होती. चिकन बिर्याणी नाही, चिकन पुलाव केला होता, ऑर्डरचा होता. तर कसं झाला मला नक्की सांगा. चला तर खूप दिवसातून आरती करणार आहे आज, कारण आता लाईट गेली आहे. तर झालं असं, मी चालले होते बाहेर आणि तयार होऊन वगैरे निघाले आणि बाहेर पडले अंशला घेऊन आणि लाईट गेलेली कळली. तर आता इकडे इथे किचनमध्ये तर अंधारच आहे ते, कारण इकडे लाईट नाही आहे किचनमध्ये. तर मी माझ्यासाठी भात खाईसाठी मी गरम करायला ठेवला आहे. तर आता पहिलं खाऊन घेणार, भूक लागली आहे, 9 वाजलेत आणि लाईट नाही आहे.
नमस्कार, तर आज खूप दिवसानंतर ब्लॉग येत आहे आपला पुण्यामधून. तर बघा, आज मॅडमने सगळा पसारा असाच ठेवला आहे. तिला सांगितलं होतं की ऑर्डर नको घेऊ, घरातला आवरून घे. पोरगा पण आज लवकर झोपले. किती वाजता झोपला का अंशू? ए पिल्लो, उठणार आहेस का? हा म्हणतो की उठणार आहेस. उठणार आहे तू ते झोपणार आहे? जाऊ दे. आज पावसान खूपच पंचायत केली, सगळी गॅलरी घाण झाली ना ग. परीचं खाऊ का उघडं ठेवलंय ग? मांजराचं कॅट फूड एकदा वास गेला उडून की ते खात पण नाही. कपडे सगळे ओले झाले असतील भिजवलेले, तू धुतलेले. तर बघ, आज सगळे कपडे इथं पूर्ण पावसाने ओले होऊन झाले. तर हे बघा किती पसारा बनवले. काय घेतलं ऑर्डर बाई तू?
चिकन पुलाव.
चिकन पुलाव कुठल्या त्या मुलांचं आहे का?
नाही.
मग?
दुसरे. झालं असं, आम्ही चाललो होतो गार्डनला, अंशला घेऊन मी गार्डनला चालले होते. बाहेर गेले, सगळं आवरलं, बाहेर गेले, जिन्यात गेले, बघते तर पाऊस कसला दन दन दन, वारं एवढं होतं ना की पाऊस सगळा जिन्यातनं आला, इतकं वारं होतं. मग ते कॅन्सल झालं. मग म्हटलं आता काय करायचं, तर भेटलीच होती ऑर्डर. 8 वाजून गेले होते, त्यांना पण लवकर पाहिजे होतं, कसं पण पाहिजे होतं. तर म्हटलं ठीक आहे, मला तर बनवता येत नाही पण मी प्रयत्न करून देते असं म्हणाले आणि घेतली.
आता तुला क्वालिटीचा काही प्रश्नच नाही, कॅमेरा क्वालिटी.
पण आता तुझं सगळं किचन घाण जे असतं ते सगळं दिसणार कॅमेरा क्वालिटीने.
हो ना, असू दे.
हा.
प्रत्येक सामान्य स्त्रीचं किचन हे असंच असतं. ते काय आपण शूटिंगसाठी करतोय वगैरे असं काही नाही. प्रत्येक सामान्य स्त्रीचं किचन हे असंच असतं. कुणाचंच टॅक्स तिकीट तुम्हाला दिसणार नाही किचन. हे अशी कोण सहमत आहे त्यांनी मला सांगा बरं का. अरे हळद काढायला पाहिजे. थोडंसं मीठ चिकन मध्ये.
डायरेक्ट फोडणी देणार का म्हणजे कुकरमध्ये पुलाव?
हो डायरेक्ट हो. चिकन पुलाव आहे ना तो, बिर्याणी नाहीये. खरं तर अर्धा किलो चिकन आहे.
किती किलोचा? अर्धा किलोच?
पण झालं असं की ना हे नाही मिळालं काय, पुदिना नाही मिळाला. मी ते झेप्टो वगैरे त्याच्यावरून पण ट्राय केलं, पण मला पुदिना नाही मिळाला.
पुदिना. पुदिना नाही भेटला, बिना विदाऊट पुदिनाची वास कसा येणार मग त्याला?
आता मग काय करणार, त्यांना पण जे उशीर झालाय वाटतं ऑफिसवरून यायला, म्हणून त्यांना बिर्याणी पाहिजे होती.
अर्धा किलो तरी असेल काय?
आहे ना अर्धा किलो. ह्याची जरा पेस्ट करा तुम्ही आता बारीक. ह्याच्यात हळद घाल.
मी नाही करत आता.
का आता काम सांगितलं की झालं. तर आता खूप दमले, म्हटलं पाणी पिऊन घ्यावं आपण सगळ्यात अगोदर तर. आणि खरं तर मला ऑर्डर नव्हती घ्यायची. मला कंटाळा येतो संध्याकाळचा 9 नंतर स्वयंपाकाचा फार कंटाळा येतो, कारण बाकी काम पण असतात ना आवरायची. तर आता झालं असं गडबड की गावावरून आल्यावर 3 दिवस मी कपडे धुवत बसले आणि ते आज कपडे सगळे भिजले, कारण मी घरातून बाहेर पडले. बाहेर जिन्यात गेले तोवर पाऊस सुरू झाला आणि वाकडा तिकडा सुरू एवढा झाला की मी दार उघडेपर्यंत, जिन्यातल्या खिडक्या बंद करेपर्यंत सगळं भिजलं होतं. मग आज कामं खूप वाढले, त्यामुळं आज वैताग आला होता मला. तर म्हटलं चला जाऊ दे, असू दे. तर झालं असं की बिर्याणी मसाला आणलाच नव्हता आम्ही, आणि म्हणून पुन्हा पाठवलं यांना बिर्याणी मसाला नाही.
मला
तेवढं कांदा परताना जरासं. असं काम सांगायचं असतं नवरोबाला. आता काही लोक म्हणतात बायकोचा शिकावरचा आहे किंवा बायकोचा ऐकतं, तर बायको एवढी मेहनत करते मग नवऱ्याने पण करायला पाहिजे, हो की नाही हो? हा, आपण असं बघायचं. हा म्हणतात <laughs> असं काही नाहीये.
झाला का कांदा भाजून?
हा होतोय ना. कांदा परततोय. हा भात थोडासा अर्ध कच्चा शिकलाय.
किती? अर्धा किलो?
हा हा, अर्धा किलो आहे, बासमती आहे.
अर्धा किलो आहे.
ही सवय नाही जाणार माझी, सारख्या भाज्या धुवायची आणि सारखे हात धुवायची. त्याच्याला काही केलं तरी चालतंय. मी सुरी कुठे ठेवली? मी हेच विसरले.
ती बघ वरती बघ.
कोणी ठेवली तिथं?
तर माझी सवय आहे सारखी हात धुवायची, सारख्या भाज्या स्वच्छ करायची. आता या टोमॅटोच्या बिया नाही काढत आहे, कारण ना टोमॅटो बाहेर मी बाहेर देऊन देते म्हणून. ज्यावेळेस आम्हाला खायचं असतं त्यावेळेस टोमॅटोच्या बिया काढल्या जातात, साहेबांना स्टोन आहे म्हणून.
मी पण खाणार आहे. <laughs>
हावरट आहे एक नंबरचे. तर आता जे डबे घेतात त्यांना सांगते, जे कोणी व्हिडिओ आमचे बघत असतील, तर मी एक्स्ट्राच बनवत असते. जरी आम्ही टेस्टला घेतलं असलो तरी जास्तच असते आमचं जेवण. म्हणजे आता टेस्टला जरी मी काढलं तरी तुम्हाला बरोबर मापातच मिळतं, काही कमी मिळत नाही.
किती जणांची? दोघांचीच आहे ना आज?
हा. म्हणजे हा अर्धा किलोला तांदूळ वर आहे, तुम्हाला कळालं असेल त्याच्या ह्याच्यावरून.
अजून शिजून पण फुगल ना तो थोडा.
तर आता आलं लसूण पेस्ट टाकूया. तर या पुलावचा फुल व्हिडिओ आहे ना तो मी शॉर्ट व्हिडिओवर अपलोड केला आहे, तिथं बघू शकता. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.